नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ekyc करत असताना काल रात्रीपासून एक नवीनच प्रॉब्लेम बघायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेची ekyc करत असताना लाभार्थी महिलेचा आधार कार्ड क्रमांक टाकून कॅप्चा कोड फिल केल्यानंतर मी सहमत आहे या बटनावर क्लिक केल्यानंतर OTP पाठवा यावर क्लिक केलं की हा आधार कार्ड मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत समाविष्ट नाही अशा प्रकारचा मेसेज बहिणींना स्क्रीनवर दिसत आहे. ज्या बहिणी या योजनेसाठी पात्र असून सर्व महिन्यांचे पैसे देखील त्यांना रेग्युलर मिळत आहे, तरीसुद्धा हा प्रॉब्लेम त्यांना सर्वांनाच बघायला मिळत आहे. काल रात्रीपासून तर मी जेवढ्या पण KYC करण्यासाठी आधार कार्ड क्रमांक टाकले त्या सर्वांनाच हा प्रॉब्लेम बघायला मिळालेला आहे. यापूर्वी KYC करत असताना याच लाभार्थी महिलांचे आधार कार्ड टाकल्यानंतर त्यांना OTP येत होता, मात्र सर्व्हरला इश्यू असल्याने OTP टाकण्यासाठीचे पेज ओपन होत नव्हते. मात्र काल रात्रीपासून नवीनच प्रॉब्लेम हा जनरेट झालेला आहे. कोणत्याही लाभार्थी महिलेचा आधार कार्ड क्रमांक टाकला की त्यांना हा आधार कार्ड पात्र लाडकी बहीण योजनेच्या यादीत समाविष्ट नाही अशा प्रकारचा मेसेज स्क्रीनवर दिसायला मिळत आहे. यावरून मित्रांनो, हा एक टेक्निकल इश्यू असल्याचं लक्षात येत आहे. त्यामुळे तुम्हालाही हा प्रॉब्लेम येत असेल तर काळजी करू नका. ही एक तांत्रिक समस्या असू शकते जी लवकरात लवकर शासनामार्फत दुरुस्त करण्यात येईल. मित्रांनो, तुम्हालाही अशाच प्रकारचा प्रॉब्लेम जर काल रात्रीपासून बघायला मिळत असेल तर कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.